Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा अठ्ठावीस जून रोजी फलटणला येत आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून पालखी सोहळ्याच्या नियोजनाची गडबड चालू आहे. मात्र पालखी तळाजवळ असणाऱ्या घाणीच्या साम्राज्याकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. फलटण विमानतळाच्या जवळ फलटण कुरवली रस्त्याच्या कडेला व विमानतळावर काही ठिकाणी घाणीचे साम्राज्य माजले आहे. याकडे प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. तसेच रायगड हॉटेलच्या जवळ असणाऱ्या मोठ्या खड्ड्यात देखील कचरा व पाणी साचल्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या परिसरात दुर्गंधी सुटली आहे आणि विशेष म्हणजे या परिसरातच फलटणचे प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय व इतर कार्यालये आहेत. पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर तरी प्रशासनाला जाग येऊन या परिसराची स्वच्छता होणार आहे का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.